नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. नुकतीच मी बाजारातून वास्तुका नावाची एक भाजी आणली. तुम्ही म्हणाल ही काय बरं भाजी वास्तुकाची, तर खरं तर या भाजीला वास्तुका हे अजून एक नाव आहे बरं का. आणि ही भाजी अतिशय पौष्टिक अशा गुणधर्मांनी युक्त असते. ही आहे वास्तुकाच्या भाजीची देठ, अशी लाल बुंद अशी राणी कलरची किती सुंदर देठ दिसत आहेत बघा. नुकतीच ही भाजी मी बाजारातून ताजी ताजी आणली, नीट केली. आणि नीट करत असताना आपण बऱ्याचदा काय करतो की त्याचे जे देठ असतात ते देठ आपण घेत नाही, देठ टाकून देतो. खरं तर जास्त जीवनसत्व, क्षार, मिनरल्स हे या देठांमध्ये असतात असं माझ्या सासूबाई पण मला सांगायच्या. मग मी हे देठ असे सोलून घेतले, ह्या देठांच्या अशा साली लांब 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 निघाल्या, ते सोलून घेतले, ते चिरलेत. आता या भाजीसोबत ते देठ सुद्धा मी चिरणार आहे आणि मग भाजी करणार आहे. आता हीच वास्तुकाची भाजी आपण स्वच्छ धुवून चिरून घेतली. त्याच्यासोबतच मी एक लाल बुंदाचा टोमॅटो घेतलाय. मगाशी ज्या तुम्हाला काड्या दाखवल्या होत्या त्या काड्या व्यवस्थित स्वच्छ सोलून चिरून घेतल्यात. एक लसूण सोलून ठेचून घेतलाय. कच्च्या शेंगदाण्यांचं कूट घेतलंय. एक छोटासा गुळाचा खडा घेतलाय. लाल तिखट, मीठ आणि डाळीचं पीठ घेतलंय. बऱ्याचदा मी अशा पालेभाज्यांमध्ये डाळीच्या पिठाऐवजी मेथकूट वापरते. आता आपण गॅसवरती कढई तापत ठेवूया आणि ही भाजी आपण तेलाऐवजी तुपात करतोय. एक चमचाभर तूप आपण याच्यासाठी गॅसवरती आपण कढईत टाकूया. ही जी वास्तुकाची भाजी आहे ही अतिशय पौष्टिक असते बरं का, आरोग्यवर्धक असते. हिच्यामध्ये अनेक प्रकारचे घटक असतात की जे घटक आपल्या शरीराला अतिशय गरजेचे असतात. तर हे तापले का बघूया आणि तापलेल्या ह्याच्यात आपण लसूण वन बाय वन फोडणीचे आयटम टाकूया. अजून तूप तापलेलं नाहीये, अगदी थोडंसंच तूप घातलेलं आहे. याचबरोबर ह्या फोडणीच्या डब्यातून मी आता गॅसची फ्लेम मोठी करून घेतली. तर याच्यामध्ये टाकते मी लसूण. लसूण, जिरे, मोहरी, हिंग, हळद, चांगली खमंग फोडणी करून घ्यायची. एकदा फोडणी खमंग झाली ना की मग भाजीला चव सुंदर येते. आता या फोडणीत मी हे ताट आहे असं याच्यामध्ये पालथं करते.
आहे असे सगळे घटक एकदम मी या भाजीत टाकले. सगळे जे पदार्थ आहेत एकत्रित घेतलेले, म्हणजे पुन्हा काही विसरलंही म्हणायला नको आणि काही चुकून राहायलाही नको. हे सगळे पदार्थ अगदी या ताटातून मी सगळे टाकलेले आहेत. एक मिनिटभर याला परतून घेऊया. बऱ्याच जणी काय करतात की ही भाजी आहे ना, ही भाजी आधी कुकरला शिजवून घेतात आणि मग तिच्यात ती काढायची, घोटायची, परत फोडणीला टाकायची. मग दोन दोन वेळा उकडल्यामुळं, दोन दोन वेळा ती गॅसवरती ठेवल्यामुळं त्यातली जीवनसत्व बऱ्यापैकी नष्ट होतात. आता यामध्ये मी एक घालते सिक्रेट घटक की जो मी नेहमी वापरते आणि तो आहे घरचं ताजं दही. हे दही आता एक मिनिटभर ह्याला परतूया, चांगला गोळा होईपर्यंत एक मिनिटभर याला परतूया आपण. चाकवताची भाजी, काही ठिकाणी या भाजीला चंदन बटवा किंवा वास्तुका असं सुद्धा म्हणतात बरं का. ही एक रानभाजी म्हणून ओळखली जाते, पण ती केवळ एक रानभाजी नाहीये, तर एक आरोग्य देणारा एक खूप अनमोल असा ठेवा आहे. आपल्या पूर्वजांनी या भाजीला आपल्या आहारात खूप मोठं महत्त्व दिलेलं आहे. आपण संक्रांतीच्या सणात सुद्धा आवर्जून ही चाकवतीची भाजी आपण त्याच्यामध्ये वापरतो. या चाकवतीच्या भाजीलाच वास्तुका असं सुद्धा म्हणतात. याच्यामध्ये अतिशय पोषक तत्व आहेत, आरोग्यदायी गुणधर्म आहेत, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स सुद्धा खूप आहेत. निरोगी व्यक्ती ठेवण्यासाठी, व्यक्तीला निरोगी राहण्यासाठी या भाजीचा खूप उपयोग होतो. पचनक्रिया सुधरवणारी ही अशी भाजी आहे. उत्तम पचनक्रिया असते. या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी, या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम, फायबर खूप मोठ्या प्रमाणात आढळतात. आणि मुख्य म्हणजे उत्तम पचनक्रिया सुधरवणारी अशी ही भाजी आहे. यात असलेले जे फायबर्स आहेत ना, त्या फायबरमुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. रक्ताची वाढ होते. रक्तात जर लोहाचं प्रमाण कमी झालेलं असेल, HB कमी झालं असं डॉक्टरांनी सांगितलेलं असेल तर रक्तवाढीसाठी सुद्धा रक्ताची कमतरता ही भाजी भरून काढते. डोळ्यांचं आरोग्य सुधारते. व्हिटॅमिन ए या भाजीमध्ये इतक्या मुबलक प्रमाणात आहे की डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि दृष्टी सुधारण्यासाठी या भाजीचा खूप उपयोग होतो.
या भाजीमुळं हाडं मजबूत होतात. यातल्या ज्या कॅल्शियमचा जो घटक आहे, कॅल्शियममुळं हाडं मजबूत होतात आणि वयाच्या 40 नंतर होणारे ऑस्टिओपोरोसिस सारखे आजार सुद्धा कमी होतात. रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते. व्हिटॅमिन सी आणि यामध्ये असलेले इतर जे अँटीऑक्सिडंट्स आहेत ना, त्यामुळं शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आयुर्वेदामध्ये चाकवताला वास्तुका म्हटलं जातं बरं का, आणि तिचा अनेक औषधी उपचारांमध्ये सुद्धा वापर केला जातो. शरीरातली उष्णता कमी करणं, स्वभावानं ही भाजी अतिशय थंड आहे, त्यामुळे शरीरातली उष्णता कमी करायला हिची मदत होते. युरिनच्या जर काही समस्या असतील तर या युरिनच्या समस्या सुद्धा या चाकवतीच्या भाजीमुळे कमी होतात. कावीळ आणि त्वचेचे विकार सुद्धा कमी होतात. अनेक वेळेला कावीळीच्या उपचारामध्ये या भाजीचा उपयोग केला जातो. आपण खरं तर आहारात या भाजीचा रोजच्या रोज समावेश केला पाहिजे. चाकवताची भाजी आपण अनेक प्रकारे करून आहारात समाविष्ट करू शकतो. साधी भाजी, मोकळी भाजी, गरगटा भाजी, डाळीसोबत मिक्स करून भाजी किंवा पराठ्यामध्ये सुद्धा वापरू शकतो, सूप करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. आता आज या भाजीत मी डाळ घातलेली नाहीये, तर त्याच्याऐवजी मी स्वीट कॉर्न घातलेला आहे. ही भाजी जी आहे ही चविष्टच नाहीये तर आरोग्यानं सुद्धा अतिशय गुणकारी आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की या भाजीचा समावेश आपल्या आहारात करा आणि आरोग्यदायी आरोग्य असं आपल्याला आरोग्यदायी आयुष्य मिळवा. मैत्रिणींनो, वास्तुका अर्थात चंदन बटवा अर्थात रोजच्या जगण्यात आपण जिला नाव दिलेलं आहे चाकवताची भाजी, तर या चाकवताच्या भाजीचा दोन वेगळे पदार्थ घालून केलेला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि विशेष म्हणजे या चाकवताच्या भाजीत असलेले जे विशेष गुणधर्म आहेत त्यामुळं नक्कीच आपली चाकवताच्या भाजीकडे बघण्याची दृष्टी आता नक्कीच बदललेली असेल. तर तुम्ही हा व्हिडिओ माझ्यासोबत शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी आपली मनापासून आभारी आहे. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत या बरं चाकवताची भाजी खायला. चाकवताची भाजी, काही ठिकाणी या भाजीला चंदन बटवा किंवा वास्तुका असं सुद्धा म्हणतात बरं का. ही एक रानभाजी म्हणून ओळखली जाते, पण ती केवळ एक रानभाजी नाहीये तर एक आरोग्य देणारा एक खूप अनमोल असा ठेवा आहे. आपल्या पूर्वजांनी या भाजीला आपल्या आहारात खूप मोठं महत्त्व दिलेलं आहे. आपण संक्रांतीच्या सणात सुद्धा आवर्जून ही चाकवतीची भाजी आपण त्याच्यामध्ये वापरतो. या चाकवतीच्या भाजीलाच वास्तुका असं सुद्धा म्हणतात. याच्यामध्ये अतिशय पोषक तत्व आहेत, आरोग्यदायी गुणधर्म आहेत, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स सुद्धा खूप आहेत. निरोगी व्यक्ती ठेवण्यासाठी, व्यक्तीला निरोगी राहण्यासाठी या भाजीचा खूप उपयोग होतो. पचनक्रिया सुधरवणारी ही अशी भाजी आहे. या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम, फायबर खूप मोठ्या प्रमाणात आढळतात.
आणि मुख्य म्हणजे उत्तम पचनक्रिया सुधरवणारी अशी ही भाजी आहे. यात असलेले जे फायबर्स आहेत ना, त्या फायबरमुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. रक्ताची वाढ होते. रक्तात जर लोहाचं प्रमाण कमी झालेलं असेल, HB कमी झालं असं डॉक्टरांनी सांगितलेलं असेल तर रक्तवाढीसाठी सुद्धा रक्ताची कमतरता ही भाजी भरून काढते. डोळ्यांचं आरोग्य सुधारते. व्हिटॅमिन ए या भाजीमध्ये इतक्या मुबलक प्रमाणात आहे की डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि दृष्टी सुधारण्यासाठी या भाजीचा खूप उपयोग होतो. या भाजीमुळे हाडं मजबूत होतात. यातल्या ज्या कॅल्शियमचा जो घटक आहे, कॅल्शियममुळे हाडं मजबूत होतात आणि वयाच्या 40 नंतर होणारे ऑस्टिओपोरोसिस सारखे आजार सुद्धा कमी होतात. रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते. व्हिटॅमिन सी आणि यामध्ये असलेले इतर जे अँटीऑक्सिडंट्स आहेत ना, त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आयुर्वेदामध्ये चाकवताला वास्तुका म्हटलं जातं बरं का, आणि तिचा अनेक औषधी उपचारांमध्ये सुद्धा वापर केला जातो. शरीरातली उष्णता कमी करणं, स्वभावानं ही भाजी अतिशय थंड आहे, त्यामुळे शरीरातली उष्णता कमी करायला हिची मदत होते. युरिनच्या जर काही समस्या असतील तर या युरिनच्या समस्या सुद्धा या चाकवतीच्या भाजीमुळे कमी होतात. कावीळ आणि त्वचेचे विकार सुद्धा कमी होतात. अनेक वेळेला कावीळीच्या उपचारामध्ये या भाजीचा उपयोग केला जातो. आपण खरं तर आहारात या भाजीचा रोजच्या रोज समावेश केला पाहिजे. चाकवताची भाजी आपण अनेक प्रकारे करून आहारात समाविष्ट करू शकतो. साधी भाजी, मोकळी भाजी, गरगटा भाजी, डाळीसोबत मिक्स करून भाजी किंवा पराठ्यामध्ये सुद्धा वापरू शकतो, सूप करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. आता आज या भाजीत मी डाळ घातलेली नाहीये, तर त्याच्याऐवजी मी स्वीट कॉर्न घातलेला आहे. ही भाजी जी आहे ही चविष्टच नाहीये तर आरोग्यानं सुद्धा अतिशय गुणकारी आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की या भाजीचा समावेश आपल्या आहारात करा आणि आरोग्यदायी आरोग्य असं आपल्याला आरोग्यदायी आयुष्य मिळवा. मैत्रिणींनो, वास्तुका अर्थात चंदन बटवा अर्थात रोजच्या जगण्यात आपण जिला नाव दिलेलं आहे चाकवताची भाजी, तर या चाकवताच्या भाजीचा दोन वेगळे पदार्थ घालून केलेला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि विशेष म्हणजे या चाकवताच्या भाजीत असलेले जे विशेष गुणधर्म आहेत त्यामुळं नक्कीच आपली चाकवताच्या भाजीकडे बघण्याची दृष्टी आता नक्कीच बदललेली असेल. तर तुम्ही हा व्हिडिओ माझ्यासोबत शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी आपली मनापासून आभारी आहे. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत या बरं चाकवताची भाजी खायला.